आपल्या संविधानिक हक्क अधिकारासाठी जे शहीद झाले विनोद विनोदभाऊ पवार यांना आजच सिद्धार्थी खरात आमदार तसेच अध्यक्ष उबाटा नरुभाऊ खेडेकर आणि जालोभाऊ बुधवत आज आमच्या समवेत आहेत तर आपण जाणून घेऊन घ्या की त्यांच्या जे हक्क आहे त्याच्यासाठी आपण काय काय यांना मदत करू इच्छितो आज मी आटोळ आडोळ खुर्द आज विनोद पवार जे या आंदोलनामध्ये हुतात्मे झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो समवेत आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय मनुभाऊ खेडेकर साहेब आहेत जिल्हाध्यक्ष जालेंदर गुदवंत आहेत आमचे टाटाखलचे जे अध्यक्ष आहेत ते वाघसाहेब आहेत सर्व पदाधिकारी शिवसेनेचे सोबत आहेत शिवसेना या पक्षाने या घटनेची दखल घेतलेली आहे आणि विनोदजी पवार कालकथित विनोद पवार यांची जी काही घटना घडली जी काही आत्माहुती झालेली आहे त्याचा शोध घेतला असता काही गोष्टी प्रकाशानं लक्षात येतात की शासनानं विशेषत काही जिल्हा प्रशासन आहे आणि त्या कार्यकारी अभियंतानी जी मंडळी आहे त्या ठिकाणी देखील केली होती त्यांनी दुर्लक्ष केलं वेळीच जर या प्रकरणाची दखल घेतली असती त्या ठिकाणी एन डी आर एफचं पथक होतं पोहणारी मंडळी होती त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला पोहता येत नाही आणि ते सर्वच त्या सगळ्या लोकांच्या समूहासोबत त्या त्या ठिकाणी त्या धरणाच्या ठिकाणी ते पोचले होते म्हणजे असं नाही की तिथे काही त्यांनी नवीन काही सांगितलं सगळं जगजाहीर दिसतं आहे व्हिडिओजमध्ये तुम्ही पहा सगळं तो बोलतायत ते विनोद पवार स्पष्ट बोलत आहेत तरीसुद्धा त्यांना पकडण्याची त्यांना अडवण्याची त्यांना परावृत्त करण्याची कोणी काळजी घेतली नाही आणि हा जो कठोर प्रकारचं जे काही दुर्लक्ष ज्या शासन यंत्रणेचं झालेलं आहे ते ते त्याला दोषी आहेत माझी अशी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना की आपण या ही जी हलगर्जीपणा ज्याने कोणी केला असेल त्यांना तात्काळ शासन सेवेतून निलंबित करा पडतर्प करा दुसरी गोष्ट विनोद पवार यांच्या जे काही दोन मुलं आहेत त्यांचं जाण्यामुळं त्यांचे सगळे कुटुंब या झोक्यावर आलेलं आहे एकदा माणूस कमावता होता, होता आणि विनोद विनोदजी पवार यांनी काही कर्जबाजारी होऊन आत्महत्या केलेली नाही ना झाली म्हणून आत्महत्या केली नाही तर एक सार्वजनिक स्वरूपाच्या कामासाठी रस्त्यासाठी सर्व गावकऱ्यांच्या हितासाठी त्यांचं या यांचं या, या, बलिदान झालेलं आहे आत्माहुती झालेली आहे आणि म्हणून शासनाने हा जो काही सर्वसामान्य निकषाप्रमाणे पुराच्या पाण्यामध्ये एखादा व्यक्ती मृत झाला तो जो काही निकष आहे सर्वसामान्य याच्या अनुषंगानं चार लाखाची जी मदत केली आहे ती अतिशय चुकीची आहे निषेधार आहे ही बलिदान आहे आणि म्हणून विनोद पवार यांच्या कुटुंबियांना कमीत कमी पंचवीस लाखाची मदत शासनाने केली पाहिजे त्यांची जी दोन मुलं आहेत ती चांगले शिकत आहेत एक मला वाटते ग्रॅज्युएट करतो आहे आणि एक माझी मुलगी आहे पोस्ट ग्रॅज्युएट करते आहे या दोन्ही मुलांना आज आज रोजी नोकरीची गरज आहे तर हे जे काही पाटबंधारे विभाग आहे पाटबंधारे विभागानं तात्काळ तात्काळ म्हणजे अति तात्काळ अतिशीघ्र शिग्रा। या दोघांचे बायोडाटा घ्यावेत आणि त्यांना कंत्राटी तत्वावर का होईना कारण आम्ही काही नेहमीच म्हणत नाही आहे कंत्राटी तत्वावर तात्काळ या दोघांनाही नियुक्ती देण्यात या देण्यात यावी अशा प्रकारची मागणी मी करणार नाही आणि जर हे झालं नाही हे जर का शासनाने मान्य केलं नाही विधान मंडळामध्ये मग माझ्याशी गाठ आहे मग मग आम्ही तेच विचारणार होतो शिवसेना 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 स्टाईलने स्टाईलने आपण आपण काय काय करणार करणार याचा सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही मला पाहिलं नाही सभागृहामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या विभागाचे खात्याचे मंत्री यांची लक्तर मी वेशीवर टांगल्याशिवाय राहणार नाही आणि या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही मी शिवसेनेचा आमदार आहे लक्तर ठेवा ठेव